IAS अधिकारी सांगून पैशांची मागणी, ठार मारण्याची दिली धमकी, 31 वर्षीय तरुणावर गुन्हा दाखल. नीट प्रकरण, धनबादच्या तलावात गोणीत सापडले मोबाईल, 2 इन्सुलेटर, विरघळलेली कागदपत्रे जप्त, सीबीआयने आणखी एकाला पकडले. कोल्हापुरातील पूरस्थिती, लोकांना सर्वतोपरी मदत करा, निवारा केंद्रांमध्ये सुविधा उपलब्ध कराव्यात, CM Eknath Shinde. वडिलांची कार घेऊन घराबाहेर पडलेल्या 17 वर्षीय मुलीने उंच इमारतीवरून घेतली उडी, अमरावतीची घटना. रॉयल मिरवणूक बॉसला पडली महागात, नाशिक पोलिसांनी धिंड काढत पुन्हा तुरुंगात टाकले, कारही केली जप्त, व्हायरल झाले होते व्हिडिओज. कुपवाडामध्ये दहशतवादी हल्ला, एक जवान शहीद, मेजरसह 4 जवान जखमी, एक दहशतवादी मारला गेला, पाकिस्तान कमांडो असल्याचा संशय. 17 राज्यांमध्ये मुसळधार पावसाचा इशारा, गुजरातमध्ये अनेक भागात पूरसदृश्य परिस्थिती. दिल्ली, राजस्थान, गुजरातमध्ये धुवाधार, गुजरातच्या 10 जिल्ह्यात पूर, 24 तासात 8 मृत्यू, दिल्लीतही वाहतूक विस्कळीत. निर्यातीत अटींमुळे भारतीय कांदा 56 तर पाकिस्तानचा कांदा फक्त 28 रुपये प्रति किलो. पूजा खेडकर प्रकरणानंतर सतर्कता, MPSC उत्तीर्ण 9 दिव्यांगांची प्रमाणपत्रे संशयास्पद, मॅटकडून फेरतपासणीचे आदेश. कारगिल विजय दिन, पंतप्रधानांनी वाहिली शूर जवानांना श्रद्धांजली, पाक नेहमी हरला, भूतकाळात शिकला नाही, मोदी. आता केवळ 17 विद्यार्थ्यांना मिळाले 720 गुण, पूर्वी होते 67 विद्यार्थी, सुप्रीम कोर्टाच्या निकालानंतर सुधारित निकाल. कापूस कंपनीची 1 कोटींची फसवणूक, दोघांविरुद्ध सिडको MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल. इमारत खरेदीच्या बहाण्याने डॉक्टरची फसवणूक, 1 कोटी 40 लाखांचा गंडा, 3 जणांविरुद्ध कोरेगाव पार्क पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. नीट UGचे सुधारित निकाल जाहीर, टॉपर्सची संख्या 61 वरून 17 वर, 4.2 लाख उमेदवारांची रँक बदलली.
घरातील गाळ चिखल काढण्यासाठी युद्धपातळीवर मोहीम हाती घ्यावी. सीएम एकनाथ शिंदेंची साफसफाई करणाऱ्या खासगी कंपन्यांना मदत घ्या. अतिवृष्टीच्या काळात सर्व शासकीय यंत्रणेने समन्वयाने काम करावे. केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांचा प्रशासनाला निर्देश. आरक्षणाबाबत माझी भूमिका सुसंवादाची. भुजबळ, जरांगे, हाके यांनी आम्हाला चर्चेला बोलावावे, शरद पवार स्पष्टच बोलले. उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त बॅनरवर भावी मुख्यमंत्री असा उल्लेख. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वर्तुळात चर्चा. जालन्याचे मराठे मनोज जरांगेसोबत का नाही? माजी खासदार निलेश राणे यांचा सवाल. सर, वाढदिवसाच्या अनंत शुभेच्छा. तुमच्या वाढदिवसाची भेट म्हणून पुष्पगुच्छ नव्हे तर सुषमा अंधारेंची उद्धव ठाकरेंसाठी खास पोस्ट. फडणवीस पावसाळ्यात उगवणारी छत्री, ते चांगले गृहमंत्री असते तर अर्धे मंत्रिमंडळ तुरुंगात असते, संजय राऊत यांचा जोरदार हल्लाबोल. आता आरक्षण मिळवणे किंवा पाडापाडी करणे हेच उद्दिष्ट. सत्ताधारी विरोधक समाजाला उल्लू बनवतायत, मनोज जरांगे. मी आजच शरद पवार गटात प्रवेश करणार. बाबाजानी दुर्राणींच्या घरवापसीवर शिक्कामोर्तब. पाथरीतून निवडणूक लढवणार असल्याचे केले स्पष्ट. छत्रपती संभाजीनगरात ऑन किलिंग. आंतरजातीय विवाह केल्यामुळे मुलीच्या कुटुंबाला राग अनावर. वडील आणि चुलत मेहुण्याकडून जावयाची हत्या. सुप्रिया सुळेंनी सांगितला लग्नाचा किस्सा. पवारांनी कधी हात उचलला का या प्रश्नावर दिले भन्नाट उत्तर. बाप माणसाविषयी दिलखुलास बोलल्या. सीएम शिंदे, फडणवीस आणि दादा दिल्लीत. निमित्त नीती आयोगाच्या बैठकीचे, पण जागा वाटपाचा फॉर्म्युला निश्चित करण्याचे उद्देश. पुणे पोर्शे प्रकरणी 900 पानी आरोपपत्र दाखल. अल्पवयीन आरोपीचे नाव नाही. 7 आरोपींविरुद्ध 50 साक्षीदारांचे जबाब. हिंगोली जिल्ह्यातील 10 पोलीस ठाण्यांची हद्द निश्चित. गावांचे अंतर कमी झाल्याने जलद गतीने पोहोचता येणार, शासनाकडून मान्यता. भुमरे सत्तारांच्या युतीमुळे पालकमंत्रीपदापासून शिरसाट दूर, आता मंत्रिमंडळाचा विस्तारही धुसर. आधारवाडी येथे कायदे विशेषक शिबिर उत्साहात. सिल्लोड तालुका विधी सेवा समिती व वकील संघाच्या वतीने केले होते आयोजन. संपूर्ण कर्जमाफीसाठी जिल्ह्यात धरणे आंदोलन. चांदवड तहसीलदारांना शिरीष कोतवाल यांच्या मार्गदर्शनाने दिले निवेदन.
भाविकांनी 44 किलोमीटर जात घेतले महादेवाचे दर्शन. अष्टांग योग संस्थेतर्फे अमरनाथ यात्रेचे आयोजन. संपूर्ण कर्जमाफीसाठी जिल्ह्यात धरणे आंदोलन. चांदवड तहसीलदारांना शिरीष कोतवाल यांच्या मार्गदर्शनाने दिले निवेदन. हप्तेखोरीच्या आरोपांनंतर पोलीस ॲक्शन मोडवर. जिल्ह्यात विशेष कारवाई मोहीम. खासदार लंकेंच्या उपोषणाच्या दुसऱ्याच दिवशी पोलीस अधिकाऱ्यांची बैठक. मुख्यमंत्र्यांनी विचार करावा, उमेदवार लाखाने पडेल. राष्ट्रवादीचे प्रवक्ते पाटील यांचा पक्षाला घरचा आहेर. उजनीतील पाणी पातळीत वाढ. मोहोळमध्ये 3775 एकर ऊसाची नोंद. पापरी परिसरातील 15 दिवसात 125 एकर लागण. नीरा उजवा कालव्यातून सिंचनासाठी आवर्तन सुरू. 2 महिने सुरू राहणार आवर्तन. लाभक्षेत्रातील शेतीला लाभ होणार. सिल्वर ओकमधून फडणवीस टीकेची स्क्रीम. भाजप जिल्हाध्यक्ष चेतन सिंग केदार यांची जरांगे पाटलांवर टीका. राहुल गांधींचा नवा पत्ता बंगला नंबर 5. प्रियंका गांधी त्यांचे घर पाहण्यासाठी आल्या. लोकसभेचे सदस्यत्व गमावल्यानंतर जुने घर सोडले.